अति गोड बोलणारे, अति नम्रपणा दाखवणारे, अति आदर आणि स्तुती दाखवणारे हे लोक खरं तर खूपच धोकादायक असतात. कारण असेच लोक तुमच्या खांद्यावर हात ठेवून तुम्हालाच खांदा देण्याचे षडयंत्र रचत असतात. एक वेळ तुमच्यावर रागावणाऱ्या किंवा तुमच्या तोंडावर स्पष्ट बोलणाऱ्या लोकांवरती विश्वास ठेवावा, पण गोड गोड वागणाऱ्या अशा माणसांवरती कधी जास्त विश्वास ठेवू नये. ते तुमच्यासाठी धोकादायक असते. जर तुम्ही तुम्हाला गरज नसणाऱ्या काही गोष्टी फक्त आवड म्हणून घेत असाल तर पुढे जाऊन नक्कीच तुम्हाला तुमच्या गरजेच्या वस्तू विकण्याची वेळ येऊ शकते. त्यामुळे ज्या गोष्टींची आपल्याला गरजच नाही त्या गोष्टींच्या मागे सहसा कधीच धावू नये आणि त्या घेऊ पण नये. कुणाचं चांगलं झालेलं बघून जर तुम्हालाही आनंद होत असेल तर नक्कीच तुम्ही नशीबवान आहात. तुमच्यावरती तुमच्या आईवडिलांनी चांगले संस्कार केलेले आहेत, म्हणूनच तुम्हाला दुसऱ्यांचं चांगलं झालेलं देखील पाहताना दुःख होत नाही तर आनंद होतो. श्रीमंत माणसाला गरिबाची भूक आणि गर्विष्ठ माणसाला स्वतःच्या हातून घडलेली चूक ही मुळात कधी कळतच नाही. या जगात फुकट काहीच मिळत नाही. लोकांनी तुमच्यावर जळायला सुद्धा तुम्हालाच कष्ट घ्यावे लागतात. जळणारे तर उगाचच जळत असतात, कोणतेही कष्ट न घेता, पण त्यांना जळवण्यासाठी मात्र तुम्हाला दिवसरात्र मेहनत करून कष्ट घ्यावे लागतात. कधी एकटं राहिलात तरी चालेल, पण कामापुरता आपला वापर करून घेणाऱ्या लोकांपासून चार हात लांबच राहावे. अनुभवाने एक गोष्ट नक्की शिकवली, कधी कुणाला त्याच्या चुका जर त्यांच्या लक्षात येत नसतील तर दाखवू नका. कारण जरी तुम्ही त्या त्यांना दाखवल्या तरीही लोकांवरती त्याचा फारसा परिणाम होत नाही. अशा वेळेस काही गोष्टी या वेळेवरती आणि नियतीवरती सोडून द्याव्या लागतात. योग्य वेळ आली की समोरच्याला त्याच्या चुका आपोआप लक्षात येतात. पण दुर्दैव हेच आहे की वेळ निघून गेल्यानंतरच माणसाच्या ते लक्षात येते. एखाद्याला अतिजीव लावायला गेलो तर काही लोक आपलं मात्र पायपुसणं करायलाही मागे पुढे अजिबात पाहत नाहीत. आपला हक्क तिथेच दाखवायचा जिथे आपल्या शब्दांना आणि भावनांना खरी किंमत असते तिथेच. कल्पना आणि वास्तव यामध्ये बरंच अंतर असतं. कारण कल्पनेत आपण भरपूर गोष्टी लिहू शकतो, विचार करू शकतो, पण वास्तवात मात्र फक्त जगायचं असतं.